Thank you.
विषयातली सत्यता तपासा, त्याची माहिती सगळ्यांनी.
चल मग बाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे भाऊबीज, तर चला आपण जाऊ आपल्या बहिणीकडे. चलो बोल ग परत.
Happy Diwali.
Happy Diwali.
मला पण हात पाडतो.
सभी या काय आहे? कटलेट. काय बनवले का तनिषाच नाश्ता? कटलेट. सेंचुरी कंपनी जायचंय कामाला आता. हो thank you. हातान द्यायचं असं.
रोज रोज भेटेल.
यावी संपवला नाही यो, तर मला सांगते यो तू तरी खा बोलतो.
त्यांचं संपवलं, त्यांची प्लेट ठेवून आले ते.
त्यावी नाही खाल्ला तर तू तरी खा बोलतो.
त्यांची प्लेट ठेवून आले ते.
हे असे आहे ठेवून आले.
तुम्ही पार्सल आणता ना, पार्सल मध्ये बोलते एक वहिनी आहे ना याच्यासाठी.
हा.
तुझं लगीन नाही केलं जाऊ दे मोठा
तुला करायचंय?
नाही, मी बघितलं होतं तुला बरी गोष्ट.
हा?
मला
सगळ्यात मोठा दादा तर हा आहे, तो आताशी कॉलेजला जातो.
त्याच्यासाठी पार्सल आणा.
मला माहित होतं तुम्ही पार्सल आणता एक पोरगी आलं होतं पार्सल मध्ये.
घ्या, घ्या, घ्या.
मांडी घालून बसायला पाहिजे, मग वॉर्निंग करायचं. चेंज करायचं ना, ब्लॉक घेता ना तुम्ही.
थांबा ना, बोलू नका. आवाज चालला या. काय करताय? आईचं झालं जेवण. मामी कुठं आहे? हे मामी आमचे.
हाय.
चला.
किती गरमी होते.
भावेश मला पाठव लगेच. भाई त्याला बघा. करणकडे.
बाबू
घे ना तुला. बस थांब बस.
हे बघ, मी काय बघता फोटो मी बसेल.
कोणचा?
अलग अलग दिलं. हा, असते असते असते.
म्हणून सुजाता थांबायला सांगता. बबली जा ना तू हसत.
आई,
लास्टली लास्टली शिव्याला पलटी केला बाजू.
मी त्यासाठी सांगता ऐकच नाही.
पैसे उचल, पैसे उचल.
पलटी गेला टाका.
राहू दे, राहू दे, काही नाही, चल, काही नाही.
राहू दे, काय रे, लाव टिकला लाव.
लाव तिकडं.
आंगलीन लावतो एरीच्या वाटा तिचा.
राहू दे, काही नाही.
तो घाबरला. पेढा दे ना खायला त्याला.
हा, अजून बाकी आहे ना ग तू पण.
मिठाई भरून दे ना ग.
एक का तू, एक तू का? हा, बरोबर आहे.
तिने त्याच्या हातात दिला, तो भरवेल तिला असं.
घे. हा, ए, इकडे बघा आता, स्माईल स्माईल दे. ए, तू मध्ये आहे. हा, चल, ठीक आहे, बोलते परी तिला.
मामीने आणले व्हेज बिर्याणी, छोले पुरी.
नीट दे, पाडू नको.
हा. चलो. चला आता जाऊ दुसऱ्या बहिणीकडे. चल रे, चल बाबली, बाय बाय. चलो, बाय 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 परी. कुठं आहे बहिणीच आमची?
बघ, तुझी बहीण इथंच आहे बघ.
अरे बापरे, अरे
अरे बापरे, अरे बापरे, अजून तयारी नाही जी. बघा असं असतं.
जागेवर कशा येईल तो?
बघ गौरी शेवट पप्पा दोन. पाय पर ना देव तारे कोण मारी.
किती तो प्रेम बघ बापा. भरोसा येत ना.
जीवनला.
चल ग ताई, गिफ्ट माझा.
थांबते जरा 2 मिनिटं.
थांब रे.
गाईस, चला आता ताईकडे जाऊ आपण. तिथे गेल्यावरती भेटतो तुम्हाला. ये भाऊजी, ये भाऊजी, ये आमची ताई.
राहू दे, नको. पडलास ना बाहेर. बस.
ब्लॉग चालू आहे ना.
ए, जेवायला वाढायला घेतलं.
जेवायला नको.
जेवण वाढायला घेतलं झालंय.
नको बाई, आज खाता.
नको, जेवून जा.
आता जेवून जा, जेवून जा.
आपण ताईच्या इथं. सारिका ताई, ताई ताई, happy Diwali, happy Diwali, happy Diwali,
happy Bhaubeej. ए गबस.
Happy Diwali.
happy Diwali छोटी, हॅपी दिवाळी.
जा मामाला पाणी बिणी.
या बघा, मेकअप नाही तरी चालतं, काही विषय नाही.
ब्लॉग बनवतेस काय?
ब्लॉग बनवतोस काय?
हॅलो.
हॅलो.
त्याला बोल हॅलो काय.
Hello guys.
हे आमची भाचीच आहे.
काढला आणि त्या सांगितलं की मी जाहिरात करतो. 5 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे तो, कालचा परवाचा नाहीये.
दे. लाव टिकलं.
माझं म्हणणं आहे, जैन समाजाच्या विषयात, जैन बोर्डिंगच्या विषयातली सत्यता तपासा, त्याची माहिती सगळ्यांनी तुम्ही पण घ्या आणि मग बातम्या करा. एक आता परवा परत आता हा व्हिडिओ आला, काल कुठं बघितलं जैन समाजाची जाहिरात करतोय, आता बातम्या काहीतरी कुठेतरी एक माणूस या राजकीय संस्थेचा वाईट एवढं सावध राहा सगळ्यांनी.
बाबा मामाने नोट दिली की याला.
Thank you, thank you, welcome.
5 वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ काढला आणि
बाई आल्याबद्दल खूप खूप आभार.
मित्रांनो, आता आम्ही आलोय ताईच्याकडे मोन्याला. बाबा आणि मी आलोय. बाबा इथं द्या पिशवी.
कोणचा फोन आहे?
फोन नाही तर यायला नाही. ताईचं घर. चलो. हॅपी दिवाळी. आला पावजी
वरती नॉनव्हेज बनवताना.
वरती आहेत का? भाऊजी आहेत वरती. हे ताईचा वरचा घर आहे. भाऊजी.
वेदर रिपोर्टचे प्रस्तुत करता आहे एक्साई होम इन्व्हर्टर्स.
LIC.
या वादात आता संजय राऊतांनी उडी घेतली. रवींद्र धंगेकर हा मोहरा आहे. भाजपतील अंतर्गत संघर्ष उफाळून आला. धंगेकरांचे बोलविते धनी सरकारमध्येच बसले असा दावा संजय राऊतांनी केला. तर संजय राऊत काहीही बोलतात, त्यांना कोणी सिरियसली घेत नाही असं म्हणत केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळांनी राऊतांचा दावा खोडून काढला.
विषयातली सत्यता तपासा, त्याची माहिती सगळ्यांनी तुम्ही पण घ्या आणि मग बातम्या करा. एक आता परवा परत आता हा व्हिडिओ आला, परत काल कुठे बघितलं बेन शामिनीची जाहिरात कोणतरी करत होतं, मग काय पार्टनर काहीतरी. मला असं वाटतं की ह्याच्यात जाऊ नये आपण. माझं म्हणणं आपल्याला एवढंच आहे की या शहराचं नाव खराब होऊ नये, या शहराची संस्कृती आहे, एक राजकीय संस्कृती आहे, कुठेतरी एक माणूस या राजकीय संस्कृतीत वाट लावून टाकतो. तेवढं सावध राहा सगळ्यांनी.
दरम्यान पुण्यातील धंगेकर विरुद्ध मोहोळ हा वाद चांगलाच चिघळलाय. धंगेकरांनी आपल्या एक्स अकाउंटवरील फोटो बदलून पुणेकर फर्स्ट, सत्यमेव जयते असा संदेश दिल्यामुळे राजकीय चर्चांना ऊत आला. तर पक्षातील नाराजी
हेडलाईन्सचे प्रस्तुतकर्ता आहे भगिनी निवेदिता सहकारी बँक.
हे नको जेवायला.
नाही, नका जेवायला.
नाही,
नाही, नका आई.
जेवायचा टाइम
नाही, नका नका जेवण. हे खातो.
प्रसार माध्यमांना कोरोनाचे काही ती.
चल मग बाय. चला मित्रांनो, चला सगळा झालेला आहे बहिणीकडे जाऊन येऊन. तर चला आता काय काय सगळ्या बी दिले तर तुम्हाला दाखवता ना, मग ब्लॉग एंड करता. चला, एवढे सगळे गिफ्ट्स दिलेत बहिणीच सवी. चला ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.